सदाभाऊ खोत यांचा मित्रमंडळ विस्तारात समावेश करा, रयत क्रांती संघटनेची मागणी. महाराष्ट्रात होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात सदाभाऊ खोत यांना मंत्रिपद द्यावं अशी मागणी रयत क्रांती संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अजय बागल यांनी केली आहे. यावेळी बोलताना अजय बागल यांनी बोलताना सांगितलंय की आम्ही भाजपाचे मित्रपक्ष म्हणून काम करतोय, अनेक वेळा त्याग केलाय, त्यामुळे आमची अपेक्षा आहे की सदाभाऊ खोत यांना मंत्रिमंडळात स्थान द्यावे.
महाराष्ट्रात होऊ घातलेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आमचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांना स्थान मिळावे, कारण 2014पासून आम्ही भाजपचे मित्रपक्ष म्हणून काम करतोय. अनेक वेळा आम्ही संघर्ष केला, त्याग केला. ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही आमच्या पक्षाने अहोरात्र कष्ट केले. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांना मंत्रिमंडळ विस्तारात स्थान भेटावे व तसेच घटक पक्ष म्हणून जे महामंडळ असतील त्यामध्येही आम्हाला सिंहाचा वाटा भेटावा.